अभिनव भारत शिक्षण संस्थेच्या वतीने आज स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती महोत्सव 2025 घेण्यात आला. नांदेडमध्ये हा कुसुम सभागृहामध्ये कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावे ज्येष्ठ साहित्यिक शेषराव मोरे यांना सावरकर पुरस्कार देण्यात आला. तसेच धर्मभूषण दिलीप ठाकूर यांनाही हा सावरकर भूषण पुरस्कार देण्यात आला. तसेच डॉक्टर मालपाणी, डॉक्टर कळमकर या मान्यवरांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब पांडे हे संस्थेचे अध्यक्ष उपस्थित होते.
मी प्राध्यापक डॉक्टर संदीप काळे सहर्ष स्वागत करतो. आदरणीय प्राध्यापक शेषरावजी मोरे सर, ज्येष्ठ साहित्यिक व अभ्यासक, नांदेड.
हजारो विद्यार्थी, प्रोफेशनल्स, कर्मचारी प्रशिक्षित करण्याचं भाग्य त्यांना मिळालं. जगभरातील अनेक एडटेक कंपन्यांसोबत ते सल्लागार म्हणून जोडलेले. इंटरशाला, कोर्सेराच्या मेटा व ॲमेझॉन सर्टिफाईड कोर्सेस तयार करण्यामध्ये, ते डिझाईन करण्यामध्ये त्यांचा सहभाग होता. पायथॉन व जावा सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट म्हणून धोरणातील परिवर्तने, विचार कलह, अप्रिय पण, मनुवादी पांडुरंग शास्त्री आठवले, मुस्लिम मनाचा शोध, Islam Maker of the Muslim Mind, प्रेषितानंतरचे पहिले चार आदर्श खलिफा, 1857चा जिहाद, अप्रिय पण भाग दुसरा, काँग्रेसने व गांधीजींनी अखंड भारत का नाकारला, गांधी हत्या आणि सावरकरांची बदनामी, नागरिकत्व दुरुस्ती कायदा, त्याचबरोबर ही कसली चिकित्सा, सेक्युलॅरिझम, धर्मस्वातंत्र्य आणि समान नागरी कायदा अशा प्रकारची कित्येक पुस्तकं माननीय मोरे यांनी लिहिलेले आहेत. त्याचबरोबर 2015मध्ये अखिल भारतीय साहित्य महामंडळातर्फे अंदमान येथे भरलेल्या चौथ्या विश्व साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही माननीय शेषराव मोरे यांनी भूषवलं होतं. त्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस गौरव पुरस्कार प्राप्त आपले चौथे गौरवमूर्ती, समाजसेवा म्हणजे आपले जीवनकार्य मानलं. 22 वर्षांमध्ये त्यांनी 15 लाखाहून अधिक जेवणाचे डबे गरजूंपर्यंत पोहोचवले. हे ऐकून आपल्या मनाला एकच भावना निर्माण होते, धन्य तो माणूस. नांदेड येथील धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर म्हणजे एक नाव, एक मिशन, एक प्रेरणा. गेल्या 61 महिन्यांपासून दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जे रस्त्यावर जगत आहेत, जे असहाय्य आहेत, दुर्बल आहेत, ज्या बांधवांनी आपले मानसिक संतुलन गमावले आहे, अशा प्रत्येकाला त्यांनी आपलं मानलं आहे. त्यांना एकत्र करून त्यांची केस दाढी करताना, स्वच्छ पाण्याने आंघोळ घालताना, त्यांना नवीन कपडे आणि 100 रुपयाची मदत देताना त्या कायापालट दृश्याला पाहणारे डोळे अश्रूंनी भरून येतात. गेल्या 7 वर्षांपासून दरवर्षी हिवाळ्यात 40 मध्यरात्री त्यांनी रस्त्यावर फिरून बेघर लोकांना उबदार चादरी वाटल्या आहेत, 14,000च्या वर जवळपास. पावसाळ्यात कृपाछत्र उपक्रमातून 12,000हून अधिक छत्र्या.
आपल्या स्वकर्तृत्वाने महाराष्ट्राच्या वैचारिक आणि बौद्धिक
डॉक्टर साहेब, आपलं खूप खूप अभिनंदन.